Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ नगरमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज चर्चेचा महत्त्वाचा विषय आहे की नगर शहरातली कोटला या भागामध्ये जी दंगल झाली त्या ठिकाणी पोलिसांचा लाठीचार्ज झाला आणि महाराष्ट्र पेटून उठला. अहमदनगर जुनं जे आहे त्याला नवीन अहिल्यानगर नाव झालेलं आहे आणि नामांतराच्या विषयावर देखील असाच वाद अनेक वेळा आपल्या समोर आलेला आहे. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा येथे एका व्यक्तीने प्रेषित मोहम्मद यांचं नावाचं चित्र या जमिनीवर काढलं होतं आणि या जमिनीवर त्यांनी ज्यावेळेस चित्र काढलं त्यानंतर मुस्लिम समाजाचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळाला. शांततेचा जो मोर्चा होता तो कोटल्यावर येऊन मुस्लिम समाजाच्या लोकांनी जमाव केला आणि पोलिसांशी संभाषण केलं. काही स्वयंघोषित नेत्यांमुळं त्या निषेधाला, निषेध मोर्चाला मोठं वेगळं वळण लागलं आणि पोलिसांना पर्यायी लाठीचार्ज करावा लागला. त्या घटनेमध्ये एकशे साठ आरोपी पोलिसांनी केले, त्याच्यामध्ये तीस आरोपी हे पोलिसांच्या कोठडीमध्ये होते. त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आणि त्याच्यानंतर त्यांना नाशिक कारागृहात हलवण्यात आलं. पण ह्याच्या पुढे काय, कोर्टामध्ये नेमकं घडलं काय आणि कोर्टामध्ये वकिलांनी भूमिका काय मांडली, न्यायालयाने त्याच्यावर प्रतिक्रिया काय दिली, या सगळ्या एकंदरीत विषयासाठी आपण आज हाफिज जहागीरदार जे वकील क्षेत्रामध्ये एकोणीसशे शहाण्णव पासून काम करत आहेत त्यांच्याकडे आलो आहोत आणि आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, प्रथमतः आपलं टाइम्स ऑफ नगरमध्ये स्वागत. एकंदरीत नगर शहरामध्ये जी घटना घडली ती कशी घडली हे लोकांना माहिती आहे, परंतु न्यायालयामध्ये काय झालं आणि न्यायालयाची भूमिका काय होती ती एकंदरीत लोकांना आपल्याकडनं जाणून घ्यायची.
आता असं पाहिलं तर जेव्हा ॲक्शन होते तेव्हा त्याचं रिॲक्शन होणं साहजिकच आहे. एका समाजाच्या काही लोकांनी रांगोळी काढून दुसऱ्या समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा उद्रेक म्हणून काही मुस्लिम समाजातील लोक अहिल्यानगरच्या कोठला येथे संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवर त्यांनी आपलं निषेध म्हणून आंदोलन सुरू केलं आणि त्या आरोपिताविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. तर याच्यामध्ये झालं असं का त्या ठिकाणी मला असं वाटतं की थोडंसं पोलिसांनी संयम बाळगायला पाहिजे होतं, कारण जेव्हा धार्मिक जमाव असतो त्यावेळेस थोडंसं सामंजस्याने आणि थोडं नरमाईने सबुरीने त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होतं, तर तसं काही झालेलं दिसत नाही. त्यानंतर ह्या त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर एकूण सत्तेचाळीस आरोपींना त्या ठिकाणी पकडण्यात आलं. त्याच्यातले तीस वगळता बाकीचे हे ज्युवेनाईल होते, म्हणजे त्यांचं वय जे होतं ते कमी होतं, म्हणून त्यांना सोडून देण्यात आलं. मात्र तीस आरोपींना एकूण पंधरा कलमाचे त्यांच्यावर आरोप ठेवून न्यायालयात हजर करण्यात आलं.
काय कलम एकंदरीत त्यांच्यावर दाखल करण्यात आले?
त्याच्यामध्ये राईटचे कलम आहेत, दंगा करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, त्याच्यानंतर शासकीय कामात अडथळा आणणे, त्यानंतर पोलीस काय कायद्यानुसार जो काही प्रतिबंधात्मक आदेश लागलेला आहे त्या आदेशाचं उल्लंघन करणे, मालमत्तेचे नुकसान करणे, अशा संदर्भातली एकूण पंधरा कलम आहेत.
त्यामध्ये सर, एकंदरीत शहरामध्ये अशी चर्चा चालू होती की ह्या मुलांना तिथंच जामीन दिला पाहिजे होता आणि काहीतरी सात वर्षाच्या आतमधले, पाच वर्षाच्या आतमधले कलम आहेत, अशी एकंदरीत चर्चा चालू होती. सत्य काय, खोटं काय, त्याच्यामध्ये काय सत्यता आहे?
नाही, त्या संदर्भात माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे काही निर्णय आहेत. त्याचप्रमाणे एका निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेले आहे का जेव्हा सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेली कलम लावली जातात त्यावेळेस जर त्या आरोपीची पोलिसांना फिजिकल कस्टडी आवश्यक असेल तरच त्यांना ते अटक करावं किंवा त्यांच्याकडून काही रिकव्हरी असेल तर. आता साधारणतः लोकांचा समज असा होता का बुवा पाच सात वर्षाच्या आतमधली शिक्षा आहे त्याच्यामुळे तिथं सोडून द्यायला पाहिजे, परंतु त्यात एवढं तथ्य नाही. कारण न्यायालयाला जर वाटलं तर न्यायालय त्याच्यात पी पी सी आर म्हणजे पोलीस कस्टडी देऊ शकतात आणि पोलीसही मागू शकतात. परंतु फार कमी याच्यामध्ये ज्याच्यामध्ये कौटुंबिक हिंसाचारासंदर्भातला जो गुन्हा आहे चारशे अठ्ठ्याण्णव वगैरे किंवा तीनशे चोवीस वगैरे कलमाखाली पोलीस सहसा रिकव्हरी नसेल तर अटक करत नाही.
एकंदरीत या प्रकरणामध्ये आपण पाहिलं की शहरामध्ये वेगवेगळ्या चर्चा होत्या की काय चाललंय काय नाही, अफवा पसरत होत्या. यामध्ये एक अफवा अशी देखील पसरली, ती सत्य आहे की काय आहे त्याच्यामध्ये निष्पन्न अजून झालं नाही, परंतु एकंदरीत आम्हाला असं समजतंय की वकिलांचं देखील न्यायालयामध्ये भांडण झालं, वादविवाद झाले, याच्यावर काय तथ्य आहे, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, अशा प्रकारचं वकिलांमध्ये कुठलंही भांडण किंवा वादावाद हे झालेलं नाही. हा एक षडयंत्राचा भाग आहे. याचं कारण तुम्हाला एक सांगतो का अमन व इन्साफ फाउंडेशन जी आहे ही वकिलांनी स्थापन केलेली एक संघटना आहे आणि या संघटनेचं आयुष्य जे जे म्हणजे स्थापन झालेले आहे त्याला एक दोन तीन वर्ष झालेले आहे. त्या
संघटनेचं काय काम एकंदरीत?
संघटनेचं काम आहे शोषितांना, गरिबांना न्याय मिळवून देणे, ज्या त्यांना आधार मिळवून देणे.
पर्टिक्युलरली मुस्लिम समाजातील जे निराधार शोषित आहेत त्यांना अशा प्रकारचं सहाय्य करणे, त्यांना आर्थिक सहाय्य म्हणजे काय कायदेशीर मदत करणे, आर्थिक नव्हे.
मदत करा. आज आज ही लोक जी यांचा जामीन झालेला आहे ही कधी तुरुंगाच्या बाहेर येतील आणि कधी यांना नगरमध्ये त्यांना दाखल केलं जाईल किंवा नगरमध्ये त्यांना आणलं जाईल?
हा. आता आज जी आहे माननीय न्यायालयाने अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी आज या आरोपितांना पंचवीस हजाराच्या जामिनावर मुक्त केलेला आहे. त्या जामीन देताना माननीय न्यायालयाने आठ ते दहा अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. त्या अटी आणि शर्तीची पूर्तता करून जामीन दिल्यानंतर त्या आरोपींना इथून लखोटा दिला जाईल आणि तो लखोटा त्या नाशिक कारागृहामध्ये दिल्यानंतर तिथून आरोपितांची सुटका होईल.
काय महत्वाच्या काय अटी शर्ती आहेत त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये महत्वाच्या अटी आणि शर्ती, एक पहिली जी अट आणि शर्त आहे ती म्हणजे आरोपितांनी, जे आरोपी आहेत त्यांनी त्यांचं स्वतःचं मोबाईल नंबर, आधार कार्ड, ओळखपत्र, त्याच्यानंतर त्यांचा राहण्याचा पत्ता हा लेखी पुराव्यासह द्यायचा आहे. आणि दुसरं असं आहे का त्या आरोपितांच्या दोन नातेवाईकांची नावं, पत्ते आणि ॲड्रेस, नावं पत्ते द्यायची आहेत. त्याच्यानंतर जामीनदाराचंही नाव, पत्ता वगैरे, म्हणजे जेणेकरून ते आरोपी सापडतील या दृष्टीने मेहरबान न्यायालयाने ती काळजी घेतलेली आहे. आणि त्यानुसार जर एखादा आरोपी फरार होणार नाही किंवा तो विनाकारण त्या खटल्याला विलंब होणार नाही याकडे न्यायालयाने पाहून त्याच्या अटी आणि शर्ती लादलेल्या आहेत. तसंच तपास कामामध्ये पोलिसांना सहकार्य करण्याचं आणि साक्षीदारावर कुठल्याही प्रकारचा बेकायदेशीर दबाव किंवा अवाजवी कोणतेही हे करायचं नाही, अशा संदर्भातल्या त्या अटी आणि शर्ती आहेत.
किती वकिलांनी एकंदरीत या प्रकरणामध्ये काम पाहिलं?
या प्रकरणामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस वकिलांनी काम पाहिलं.
आज एकंदरीत जी घटना कोटल्यावर घडली आणि त्याचा उद्रेक झाला, त्याच्यामध्ये तीस लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आणि यांना कोर्टामध्ये न्यायालयामध्ये आणल्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्या अद्यापही कोणाला माहीत नव्हत्या. आणि नगरकरांनी आमच्याकडे वारंवार मागणी केली की ही जी घटना आहे, जी न्यायालयामध्ये जी घटना घडलेली आहे, न्यायालयाच्या कामकाजामध्ये काय काय झालं हे आम्हाला अभ्यासासाठी आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि ह्या संदर्भामध्ये आपण आज ज्येष्ठ विधितज्ञ जे आहेत हाफिजुद्दीन जहागीरदार यांच्यासोबत आज आपण चर्चा केलेली आहे आणि अशाच नवीन मुद्द्यासोबत पुन्हा एकदा भेटूयात. त्यासाठी पाहत राहा Times of Nagar. धन्यवाद.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.